मी कसा पैसा वाचवते, कसं आईनं दिलेलं पैसे टिकवते, माझं मला माहिती आहे. तरी बी ताईला काय कळना झाले. ह्या लेकरासाठी हे बी का हे असल्या लोकाच्या बाटल्या पडलेल्या घेतं या, हे येपर्स घेतलं या, हे बी का इथं सांडलं, एवढं एवढं सांडलं इथं. चारते तर खातंय तर कुठं कुणाला. धर yok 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 खा. ही येपर्स 5 रुपयाला येत होतं, 10 रुपये घेतलं ह्याच्यातला मी. सांडशील ग बाई इकडे ये, उठ. कुठं तर सावलीला बस स्टॉप बघून बसायचं. हो तिकडे चल, हा उभा राहायचं, हा राहा तिथं उभा. सांडू नको. मी गाज जीवाला खायना, लेकराला टिकवून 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 चारती. काय करायचं, वैताग घेऊन गेला या. किती टिकणार आहे तो पैसे हो? काय येतंय पैसाचं? ही दम काढ ना आता कसलंच, म्हणून ह्याला तेवढं 5 रुपयाला येईल म्हणलं ते बी 10 रुपये. लेकरासाठी तेवढं बी घालवलं. कसं तरी कुठनं तरी काहीतरी काहीतरी करून ठेवलेला इथं. मला बी काही लय कंड आलाय बी असं फिरत बसायला, लेकराची आपदा कराय, माझी आपदा कराय. नवऱ्यानं अजून वरनं भ्या घातलंय. ए शी घाण टाक तिकडं, टक टाक, शी शी टाक तिकडं. काय बी घेतय कोणी लोकांना तसलं प्राईट तसलं ते तसल्या बाटल्या लालग्या लालग्या टाकलेल्या त्यांनी टोपण्या बिपण्या खेळायसाठी आणू उचलती या. किती आणू त्याच्यावर बस, बस ह्याच्यावर, ह्याच्यावर बसते का, बसते का ह्याच्यावर? हा सोडल तिथं बसतंय खाली खेळतं या. काय करायचं, घरी असतं म्हणजे अशा जागेत बसलं असतं का माणूस? जसं येळ येईल तसं राहावं लागतंय. कुठनं आणायची इथे टेज इतकी आपली, कुठनं आणायची? आणू इकडे इकडे अको हे खाय ना, ठेवती पिशवीत पुन्हा दे. हे थोडस खाल्लं भुकाच्या तावाला खाय ना आता. बाटलीत पाणी घेतलेलं इथलं तिथलं. मला सुद्धा आता पाणी हिवायला बाधायला लागले या, सर्दी व्हायला लागले इथलं तिथलं पाणी पिऊन.
इकडे बस इथं. ऐशा. बसा बसा. लय आणू बी येड्यावानी करायला लागली या. हा बस की व्यवस्थित इथं, उगाचच येड्यासारखं लावलंयच. काय काय नाही बसत नाही का तू इथं? आ आ काय म्हणते, काय म्हणते ग? डोकं फिरायची पाडी आहे. कुठं कुठं जाऊ तरी, कुठं हुडकू तरी मी, असं झालंय. घरनं नवऱ्यानं धमकी दिली आहे, 4 रोजात माघारी नाही तर घटस्फोट घेईन. ताई इकडं फोन उचलना. माझं डोकं चालना झालंय, नेमकं करू काय मी? हा काय करावा, कोणासाठी करावा तेवढं कमीच आहे. आपण ज्याच्यासाठी करायला जावा त्याला आपली कदर नाही. इकडे ये. ते स्टॉपवर असं आहे, इथं बसतंय जातंय सारखं. हडक हडक इकडे जाऊ नको तिकडं, गाड्या येते त्या. हो जाऊ नको. हं नाही जायचं. काय काय करायचं, लेकरू आहे शेवटी. घरी दारात बसून समधी लेकरं खेळलेली केलेली तसंच आठवतंय, पण करणार काय मी? आज सकाळी चपात्या केल्या नवऱ्यानं, भांडी बी घासली आता मगा. बघू वाटत नाही पण इलाज नाही माझा. मला येऊन जाऊन लेकरं येते ती डोळ्यासमोर, अंकिता, अनुष्का, अनुराधा आणि बाप्पू सारखी डोळ्यासमोर येते ती. ही एक ताई आहे की ताईला काय लेकरांचं काहीच कळना झालंय. घरातल्यांचं कुणाचं काय वाटत नाही ती नाही, पण लेकरांबद्दल बी काय वाटेना तिला. दिवसभर मी तर थकून गेली. ह्या टॉपवरनं गेली त्या टॉपवर थांबली, त्या टॉपवरनं गेली ह्या टॉपवर आली.
जाताना गाडीने सुद्धा कुठं उतरा म्हणून सांगायचं सुद्धा मला कळना झालं. बस ती गाडीत, ती विचारते ती कुठं उतरायचं आहे, तेव्हा डोक्याला हात लावून बसती. नेमकं सांगू कुठं आता, नेमकं पुढं गाव कुठलं आहे, थांबायचं कुठं, काय कळना. इकडे ये, इकडं इकडे ये, जाऊ नको. मला मोकळं सोडून बी चालत नाही अनुजाला. पळतय, गाड्या बघतय. नेमकं काय करावं काय सुद्धा उमजणं झालंय मला. त्या ताईला सांगून दमली, प्रत्येक पद्धतीने सांगितलं तर काय कळना ताईला. इकडे कुठं चालली, कुठं चालली, चल इकडं. हां बस इथं, ह्याच्या बस, बस ह्याच्या. म्हणजे मीच इडी म्हणावं लागलं, कुणाला तरी म्हणून काय उपयोग आहे, काहीच नाही. ताईची काळजी क्षणोक्षणी लागते या, पण तिला मात्र माझी काळजी वाटेना की होय बाबा पुन्हा आली आहे पोरगी घेऊन, कुठं राहत असेल, कुठं काय करत असेल. तू एकटी मान्य आहे ग पोरगी, तुझ्यासोबत लेकरून हाय काय नाही सडी आहेस तू. तुझ्या पायात मी स्वतःच लय हाल करून घेतले ते. माझं मला माहिती आहे मी कशी राहते, कुठं खाते, काय करते, किती टाइम जेवते आणि किती टाइम उपाशी असते. मला किती दिवसात ना आंघोळ करायला भेटते. आज जरा हलकं वाटलं मला. काय करणार. इकडे इकडे. घर सोडलं का नाही सगळं परकं होऊन जातंय. डोळ्याची झोप उडतीये, काळजी लागतीये.
एवढं अवघड होऊन जाते. अनुजा ह्यातनं घातलाय लागली पाय. बस की, शांत बस की. तरी बी ताईला काय आमची काळजीच नसल्यासारखं झालंय. काय करणार तरी काय, या ताईच्या मोर किती डोकं आपटो मी. ताई, तुला अजून बी सांगते, येळ गेलेली नाही, फोन उचल. तुझ्या काळजीनं जीव कासावीस होतो या, तुझ्या माग येड्यासारखं भटकती या.